मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी आणि एमआयटी स्कूल ऑफ गव्हर्नमेंट, पुणे यांच्या वतीनं आयोजित भारत अस्मिता राष्ट्रीय पुरस्कार 2026 प्रदान सोहळ्यात संगीत, मूल्याधिष्ठित विचार आणि राष्ट्रभक्ती यांचा प्रभावी असा संगम बघायला मिळाला. तर यावेळी पद्मविभूषण सरोदवादक उस्ताद अमजद अली खान यांनी स्वर हेच ईश्वर आहेत, संगीतातूनच माणसाशी संवाद साधता येतो असं सांगत संगीताच्या आध्यात्मिक शक्तीवरती प्रकाश टाकला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर या ठिकाणी उपस्थित होते. यंदाच्या पुरस्कारांनी प्राध्यापक डॉक्टर श्रीवर्धनी के झा भारत अस्मिता आचार्य श्रेष्ठ पुरस्कार, खासदार ज्योतिमणी सेन्नीमलाई भारत अस्मिता जनप्रतिनिधी श्रेष्ठ पुरस्कार, तसेच पद्मश्री डॉक्टर मोहन आगाशे यांनी उस्ताद अमजद अली खान भारत अस्मिता जनजागरण श्रेष्ठ पुरस्कार असे पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. प्रत्येक पुरस्काराचं स्वरूप 2.5 लाख रुपये, सन्मानपत्र आणि स्मृतिचिन्ह असं होतं. कार्यक्रमात दुर्घटनेमध्ये निधन झालेले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर गौतम बापट यांनी केलंय, तर डॉक्टर RM Chitnis यांनी आभार मानलेत. अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.